बेबी, तुला राग कसा येतो बेबी? बघू बघू बघू, कुणाचा राग आला? का बरं राग आला तुझा? तुझा तुझा का राग आला? कशाबद्दल राग आला तुला? हा, तुला काय नाही दिलं म्हणून राग आला? काय नाही दिलं मम्मीने तुला?
चॉकलेट नाही दिलं, बिस्किट.
चॉकलेट बिस्किट नाही दिलं म्हणून राग आला? होय. तुला आवडतं का चॉकलेट बिस्किट? तू नाही ना खात? गुडदादा नाही खात? खातो? मग द्यायचे तुला? मग राग काढ. गेला का बेबीचा राग? कसा गेला बघू? स्माइल दे. परत राग नाही येऊ द्यायचा.
नाही.
Good baby.